जय गणेश मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक. मंडळी, आपला आजचा विषय आहे देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, त्यामुळे कोणते फायदे होतात ते आज आपण पाहणार आहोत. चला पाहूया. मंडळी, देवीचा नामजप करीत करीत एक एक चिमटीभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे. केवळ अंगठा व तर्जनी या बोटांमध्ये कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. मंडळी, कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मंडळी, कुंकुमार्चन करण्यासाठी विशेष दिवस म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार हे आहेत. मुळात कार्यशक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. त्यामुळे देवीला जागृत करण्यासाठी कुंकुवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. तर मंडळी, हा उपाय घरच्या घरी करून माता लक्ष्मीला, माता सरस्वतीला, जगदंबेला तुम्ही प्रसन्न करू शकता व आपले सर्व जे कार्य आहे ते तुम्ही साध्य करू शकता. पण त्याच्याबरोबरच त्या कार्याबरोबर देखील तुमचा उद्योगधंदा देखील तुम्ही मनापासून आणि निष्ठेने केला पाहिजे. तूर्तता आज इथे संपतो. धन्यवाद. जय गणेश.